जाणून घेऊयात मावळ परिसरातल्या ठळक बातम्या. तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध झालेल्या प्रारूप विभागनिहाय मतदार याद्यांवर तब्बल एक हजार आठशे एक्क्याण्णव हरकती दाखल झाल्यात. संबंधित भागांमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून आज एकतीस ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी दिली. तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी म्हणून अनिता वैद्य यांची नुकतीच शिक्षण विभागामधून नियुक्ती करण्यात आली. तळेगाव दाभाडे इथल्या नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ या संस्थेच्या अध्यक्षपदी माजी राज्यमंत्री संजय तथा बाळा भेगडे तर सचिवपदी संतोष खांडगे यांची फेरनिवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्षपदी नंदकुमार शेलार, खजिनदारपदी राजेश म्हस्के आणि सहसचिवपदी विनायक अभ्यंकर यांची निवड करण्यात आली आहे. तसंच उपाध्यक्षपदी नंदकुमार शेलार, खजिनदारपदी राजेश म्हस्के आणि सहसचिवपदी विनायक अभ्यंकर यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र रायफल असोसिएशनने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय नेमबाजी स्पर्धेत लोणावळ्याचे नेमबाज देवा दाभाडे यांनी सुवर्णपदक पटकावलं. जुना खंडाळा ग्रामस्थ आणि केटी स्पोर्ट्स इंडियातर्फे देवा दाभाडे यांचा सत्कार करण्यात आला. मावळ तालुक्यातील वर्ष वर्ष प्रलंबित असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रयत प्रहार संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भरत मोरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशाचं राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या कालावधीत राज्यातल्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये वंदे मातरम गीताच्या सगळ्या कडव्यांचं गायन करण्याचे आणि गीताचा इतिहास सांगणाऱ्या प्रदर्शनाचे आयोजन करण्याचे निर्देश राज्य शासनाच्या शिक्षण विभागानं दिलेत. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि रईस शेख यांनी या निर्णयाला जोरदार विरोध दर्शवला आहे.